महाराष्ट्राच्या एकूण 48 लोकसभा जागांचा निकाल लागला. यात महायुतीचे 18 तर महाविकास आघाडीचे 30 उमेदवार निवडून आले. तसंच अजित पवारांचा देखील एकमेव खासदार निवडून आलाय. तसंच एक अपक्ष उमेदवार म्हणजेच विशाल पाटलांनी देखील सांगलीची जागा जिंकून आणली आहे. प्रत्येकाला एकतरी जागा मिळाली आहे असं आपण आता तरी अजित पवारांच्या राष्ट्रवादीवरनं म्हणू शकतो. पण राज्यात जागा वाटपाच्या काळात ज्याप्रमाणे ज्या पातळीवरती vanchit bahujan agahdi चर्चेत आली होती त्या मानाने मात्र निकालात मात्र अगदी शांतता दिसून आली. 34 जागा लढवलेली वंचित एकही जागा जिंकून आणू शकली नाही. prakash ambedkar देखील अकोल्यातनं पराभूत झाले. तेच 2019 लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस वंचितने जो राडा केला होता त्यामुळे भले भले उमेदवार पराभूत झाले होते. 7 जागांवरती वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे उमेदवार पराभूत झाले होते. काँग्रेस राष्ट्रवादीची मतं वंचितकडे वळाली. राखीव जागांवरती वंचितने चांगली मतं घेतली होती. वंचितला धनगर समाजाची साथ असणं, दलित मतदान मिळणं, नवा पर्याय म्हणून जनतेने वंचितला मतदान करणं, त्यात MIM सोबत युती असल्यामुळे अल्पसंख्याक समाजाची मतंही वंचितकडे वळाली होती. पण हे झालं 2019च्या लोकसभा निवडणुकीचं विश्लेषण. त्यावेळी वंचितला एकूणच महाराष्ट्रात 41,32,000 मतदान झालं होतं. पण यावेळी काय झालं? 2019 मध्ये 41 लाख मतं घेणारी वंचित यावेळी फक्त 16,95,615 मतं घेऊन शांत बसली आहे. वंचितचा हा परफॉर्मन्स इतका डाऊन का झाला? ज्या वंचितने 7 जागांवरती भाजप विरोधी उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला होता त्या 7 ठिकाणी काही वेगळा निकाल हाती लागलाय का? आणि वंचितच्या 34 उमेदवारांना किती मतं मिळाली आहेत? एकूणच 2024च्या या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचा परफॉर्मन्स नक्की काय राहिलाय याचंच हे मार्कशीट असेल, याचंच हे निकालपत्र या व्हिडिओतनं पाहूयात. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. सुरुवातीला ज्या जागांवरती वंचितच्या उमेदवारांनी लाखांचा टप्पा पार केला त्या जागा पाहूयात. खरं तर अशा दोनच जागा आहेत. यातली पहिलीच जागा आहे ती म्हणजे अकोला, जिथे prakash ambedkar स्वतः उभे होते. त्यांनी 2,76,747 मतं घेतली, पण ते पराभूत झाले. इथे भाजपचे अनुप धोत्रे 40,000च्या लीडने जिंकून आले. हिंगोलीमध्ये BD Chavan उभे होते, त्यांनी 1,61,814 मतं मिळवली. इथे 1,08,000 मतांच्या लीडने ठाकरेंचे नागेश पाटील हे उमेदवार निवडून आले. 2024च्या या निवडणुकीत वंचितचे फक्त लाखांचा टप्पा पार केलेल्या दोनच जागा आहेत. मात्र तेच 2019 मध्ये वंचितने 12 जागांवरती 1 लाख ते 3 लाखांपर्यंत मतं घेतली होती. तुलनेने वंचित यावेळी डाऊन दिसली. बाकी किती उमेदवारांनी 50,000चा टप्पा पार केलाय याचीही एक यादी पाहायची झाली तर बुलढाण्यामध्ये वसंत मगर यांनी 98,441, परभणीमध्ये पंजाबराव डख यांनी 95,967, नांदेडमध्ये अविनाश भोसीकर यांनी 92,512, शिर्डीमध्ये उत्कर्षा रुपवते 90,929, औरंगाबादमध्ये अफसर खान 69,266, रावेरमध्ये संजय ब्राह्मणे 59,120, बीडमध्ये अशोक हिंगे पाटील 50,867 अशा 7 जागांवरती वंचितने 50,000चा टप्पा पार केला. बाकी नाशिकमध्ये करण गायकर, लातूरमध्ये नरसिंह उदगीरकर, जालन्यामधनं प्रभाकर बखले, दिंडोरीमध्ये मालती थवील, उस्मानाबादमध्ये भाऊसाहेब आंधळकर, हातकणंगलीमध्ये दादागौडा चौगोंडा पाटील, पुण्यामध्ये वसंत मोरे, मावळमध्ये माधवी जोशी, भंडारा गोंदियामध्ये संजय केवट, दक्षिण मध्य मुंबईमध्ये अबुल हसन खान, चंद्रपूरमध्ये राजेश बेल्ले, जळगावमध्ये युवराज जाधव, माढ्यामध्ये रमेश बारसकर असे 13 जागांवरती वंचितच्या उमेदवारांनी 20 ते 50 हजारांच्या घरात मतं मिळवली. उर्वरित 12 जागांवरती रायगडमध्ये कुमुदिनी चव्हाण, शिरूरमध्ये आफताब अनवर मकबूल शेख, गडचिरोली चिमूरमध्ये हितेश मढवी, वर्ध्यामध्ये राजेंद्र साळुंखे, उत्तर पूर्व मुंबईमध्ये दौलत कादर खान, साताऱ्यामध्ये प्रशांत कदम, पालघरमध्ये विजया म्हात्रे, उत्तर पश्चिम मुंबईमध्ये परमेश्वर रणशूर, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये काका जोशी, उत्तर मुंबईमध्ये सोनल गोंडने, नंदुरबारमध्ये हनुमंत सूर्यवंशी, रामटेकमध्ये किशोर गजभिये अशी ही यादी होती. वंचितने काँग्रेसच्या 7 जागांवरती पाठिंबा जाहीर केला होता. त्या 7 जागांवरती काय निकाल लागलाय त्यावरती देखील एक नजर मारूयात. vanchit bahujan agahdi आणि महाविकास आघाडीच्या युतीबद्दलच्या आघाडीबद्दलच्या ज्या चर्चा संपुष्टात आल्या होत्या त्यानंतर वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसला प्रस्ताव दिला होता की कोणत्याही अशा 7 जागा सांगा तिथं वंचित काँग्रेसच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायला तयार आहे. पण यावर काँग्रेसकडनं अपेक्षित अशी प्रतिक्रिया आली नव्हती. पण वंचितनं राज्यातल्या 7 जागांवरती उमेदवार न देता तिथे महायुतीच्या विरोधात असणाऱ्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला होता. आणि या 7 जागांमध्ये कोल्हापूर, बारामती, सांगली, नागपूर, भिवंडी, अमरावती, यवतमाळ, वाशिम या 7 जागांचा समावेश होता. आता या 7 जागांवरचा निकाल काय लागला त्यावरती देखील एक नजर मारूयात. कोल्हापूरमध्ये वंचितने काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज यांना पाठिंबा जाहीर केला होता. प्रकाश आंबेडकरांनी पिढ्यानपिढ्यांचे ऋणानुबंध आणि वैचारिक वारसा जपत छत्रपती शाहू महाराजांच्या उमेदवारीला पाठिंबा दिल्यामुळे या निर्णयाचा बंटी पाटील आणि शाहू महाराजांनी आभार मानलं होतं. इथे संजय मंडलिकांच्या विरोधात काँग्रेसचे जे उमेदवार होते शाहू महाराज यांनी 1,54,964 मताधिक्य मिळवत कोल्हापूरची जागा जिंकून आणली. बारामतीमध्ये देखील वंचितने राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळेंना पाठिंबा जाहीर केला होता. इथं सुनेत्रा पवारांच्या विरोधात सुप्रिया सुळेंनी 1,58,333 लीड मिळवत बारामतीची जागा जिंकून आणली होती. सांगलीमध्ये तिरंगी लढतीमध्ये वंचितने विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर केला. त्याआधी प्रतीक पाटलांनी प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली होती आणि वंचितच्या इथल्या पाठिंब्यावरती शिक्कामोर्तब झाला होता. मागच्या 2019च्या लोकसभा निवडणुकीत झालेल्या तिरंगी सामन्याचा फटका हा विशाल पाटलांना बसला होता. इथे वंचितकडनं गोपीचंद पडळकरांनी 3 लाख मतं मिळवली होती. मात्र यावेळी वंचितचा पाठिंबा हा विशाल पाटील यांच्यासाठी गेम चेंजर ठरला आणि विशाल पाटील 1 लाखांच्या लीडने सांगलीमधनं निवडून आले. नागपूरमध्ये काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांना वंचितने पाठिंबा जाहीर केलेला, पण नागपूरमध्ये ठाकरेंचा पराभव झाला. भिवंडीमध्ये अपक्ष उमेदवार जे होते निलेश सांबरे यांना वंचितने पाठिंबा दिलेला. सांबरे यांनी 2,30,254 इतकी मतं मिळवली, पण त्यांचा इथं पराभव झाला. अमरावतीमध्ये आनंदराज आंबेडकरांना वंचितने पाठिंबा दिलेला, पण त्यांचा देखील तिथून पराभव झाला. यवतमाळ वाशीमध्ये अनिल राठोड यांना पाठिंबा वंचितने दिला, पण त्यांचा देखील तिथं पराभव झाला. थोडक्यात वंचितनं पाठिंबा दिलेल्या 7 पैकी 3 जागा विजयी झाल्या असं आपण म्हणूयात. आता जाता जाता वंचितच्या पराभवाची कारणं किंवा वंचितचा जो परफॉर्मन्स डाऊन झालाय त्यामागची कारणं काय ते पाहूयात. कोणतीही राजकीय आघाडी करताना आपली राजकीय ताकद किती आहे, समोरच्यांची ताकद किती आहे याचा विचार करूनच वाटाघाटी पुढे न्याव्या लागतात. पण प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीशी वाटाघाटी करताना या व्यवहारवादाला फाटा दिला असं मत अनेक राजकीय विश्लेषकांनी तेव्हा व्यक्त केलं होतं. prakash ambedkar इंडिया आघाडीसोबत गेले नाही. 2019 साली ज्यांच्यासोबत त्यांची युती होती त्या MIM सोबतही ते गेले नाही. महाविकास आघाडीच्या चर्चा वाटपांच्या ज्या चर्चा सुरू होत्या तेव्हा वंचितला 2 लोकसभेच्या जागा देण्याची बोलणी सुरू होती, पण तीही आंबेडकरांना मान्य नव्हती. अकोल्याची एक जागा आणि इतर एका जागेवरती महाविकास आघाडीची मदत घेऊन वंचितने ॲटलिस्ट 2 उमेदवार तरी निवडून आणले असते, पण प्रकाश आंबेडकरांनी तीही संधी दवडली असं आपण म्हणू शकतो. शिवाय महाविकास आघाडीसोबत आघाडीबद्दलची युतीबद्दलची जी चर्चा सुरू होती ते चर्चा सुरू असताना वाद होतील अशी वक्तव्य, अशी विधानं प्रकाश आंबेडकरांकडून करण्यात आली होती. शिवाय प्रचारामध्येही vanchit bahujan agahdi कमी पडली. भारतीय जनता पक्षाने 400 पारचा नारा दिल्यानंतर विरोधी पक्षाने भाजप 400हून अधिक खासदार संविधान बदलण्यासाठी मागताय असा प्रचार केला, त्यात काँग्रेस अग्रेसर होतं. हा प्रचार अनेक ठिकाणी परिणाम करताना दिसून आला, ते निकालातही दिसून आलं, कारण भारताच्या संविधानाबाबत अनुसूचित जातींचा एक समूह संवेदनशील असतो. भाजप संविधान बदलू शकतं ही भीती प्रामुख्याने या अनुसूचित जातीच्या मतदारांमध्ये अधिक प्रकर्षाने होती. भाजपच्या 400 पारच्या घोषणेनंतर काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीने संविधान बचावची मोहीम देखील राष्ट्रव्यापी राबवली आणि ती राज्यातही संविधान बदललं जाणार ही लाईन ज्या पद्धतीने काँग्रेस पक्षाने प्रचारात लावून धरली त्याच पद्धतीने हा मुद्दा प्रचारात आणण्यामध्ये vanchit bahujan agahdi कमी पडली. त्यात संघटनात्मक पातळीवरती देखील vanchit bahujan agahdi कमकुवत असल्याचं दिसून येतं. वंचितमध्ये मोठे नेते नाहीयेत की आंबेडकर सोडल्यास इतर कोणतं नेतृत्व देखील वंचितला समोर आणता आलेलं नाहीये. याशिवाय स्पेसिफिक एकाच समाजातील मतदारांना गृहीत धरून राजकारण करणं हे देखील वंचित बहुजन आघाडीला मर्यादित केल्याचं दिसून येतं. 2019 लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने त्यांचं बऱ्यापैकी प्रभाव दाखवून दिला होता. तो प्रभाव देखील वंचितला या लोकसभा निवडणुकीत टिकून ठेवता आलेला नाहीये. स्वतः प्रकाश आंबेडकरच प्रभावीपणे समोर आल्याचं दिसूनही आलं नाही. prakash ambedkar akola मतदारसंघातून निवडणूक लढवत होते. prakash ambedkar तिसऱ्या स्थानी राहिले. अकोल्यातली खरी लढत ही काँग्रेसचे अभय पाटील आणि भाजपचे अनुप धोत्रे यांच्यातच झाली. म्हणजे पक्षाचे प्रमुखच निवडून येत नसतील तर उमेदवारांकडनं कशी अपेक्षा करावी, हा प्रश्न वंचितच्या एकंदरीत परफॉर्मन्सवरनं दिसतोय. तुम्हाला काय वाटतं, वंचितचा जो परफॉर्मन्स डाऊन झालाय तो का डाऊन झाला असेल आणि याची कारणं तुमच्याकडे असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.